नाही उठलोच नाही मी, आता उठलो. हम्म. अनेक जण Antarvali सराटीमध्ये संघर्ष होते Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी आंतरवालीमध्ये येत आहेत. आत्ताचा अपडेट आपल्याला देतो आहे. काल पश्चिम महाराष्ट्राचा दौरा संपवून संघर्ष योद्धे Manoj Jarange patil Antarvali सराटीमध्ये पोहोचले आणि Antarvali सराटीतल्या या घडामोडी आपण पाहतोय. अनेक जण सध्या Antarvali सराटीमध्ये दादांना भेटण्यासाठी येत आहेत. वीस तारखेपर्यंत दादांनी सांगितलेलं आहे की ज्यांचे प्रस्ताव आहेत किंवा ज्यांना निवडणूक लढवायची त्यांनी आपला डाटा घेऊन यायचा आहे. कालच Nashik मध्ये वीस तारखेपर्यंतचा मुदत दिलेली आहे. वीस तारखेपर्यंत ज्याला निवडणूक लढवायची त्यांनी आपली डाटा घेऊन यावा.
कुठे गेलता गावाकडे गेलता?
हम्म?
गावाकडे गेलता?
आज बोलतो ना दादाला काय म्हणते तो जात आहे. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्याचा अपडेट आपण पाहतोय Antarvali सराटीतून आहे. Antarvali सराटीमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil पश्चिम महाराष्ट्राचा दौरा संपून काल रात्री अकराच्या सुमारात आंतरवालीमध्ये पोहोचले आणि त्यानंतर ची ही पूर्ण अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे.
काही लाईव्ह आमच्या चॅनल आलेलं दिसत नाही, त्या रिपोर्टरला कळत नाही लाईव्ह लिंक कशी कुठून द्यायची, मग ते रेकॉर्ड करू लागतात. ऑफिसचा मला फोन आला, मी लगेच Uday bhise टाईप केलं <laughs> फेसबुकला, लगेच
ते क्रेडिट आम्हाला द्या, आम्हीच त्याला फोन करून बोलवत होतो, ये बाबा ही फ्रेम दाखव.
पण उभी होती प्रेम आणि नाही याला फेसबुक
आडवी होती युट्यूबला, फेसबुकला उभी होती आणि युट्यूबला आडवी.
युट्यूबला.
सामला हाणू का स्ट्राईक?
चालले झोपायला.
होय. बरं आलं येतं आपल्या.
सांगलो कोणत्या व्हिडिओ?
हां, युट्यूब.
कोणतं रॅलीतला उचलला एक.
रॅलीतला तिकड असलं उचल बा, मला काय अडचण नाही. ये ना का त्याला आपलं काय आपल्या हातीत नाही ना.
आपल्या हाती हातात.
कुठं
Jarange पाटलाच्या इच्छुकांच्या भेटीगाठी वाढल्या. Jarange पाटलाच्या इच्छुकांच्या भेटीगाठी वाढल्या.
भावी आमदार सध्या या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत.
सगळ्याच राजकीय पक्षांची मराठा आरक्षण देण्याची तयारी असेल तर त्यावर Jarange पाटलांची भूमिका काय असं म्हणतात.
कोण कोण यायला इकडे?
हे अवतार व्यवस्थित नाही.
पत्रकारांमध्ये चर्चा चालू आहे.
झोपायला चालली नको म्हणते ती.
कोणाची भेटी वाढल्या इकडे वरी?
तोंडी सांगितलं तुला परवापासून हा आता विचारलं मी.
इच्छुकांची.
कोण यायलेत?
हा आता विचारलं मी.
कोण यायलेत माणसं इकडे सध्या माणसं इकडे सध्या?
इथं आपण जर बघितलं तर Jarange पाटलांचा जो दुसरा इथं आपण जर बघितलं तर Jarange पाटलांचा जो दुसरा टप्प्याचा दौरा आहे तो आता संपलेला आहे आणि Jarange पाटील जे आहे ते पुन्हा Antarvali सराटी या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हम्म हम्म
मात्र आता जे Jarange पाटील यांनी एकोणतीस तारखेचा राज्य सरकारला दिलेला इशारा आणि उभे करायचे पार्श्वभूमीवर मराठा आंदोलकांनी आता Jarange पाटलांकडे भेटीगाठी जे आहे ते सुरू केलेले आहेत. अनेक इच्छुक जे आहेत आंदोलक जे आहेत Jarange पाटील यांची भेट घेत आहेत आणि त्यांच्याशी चर्चा करतायत आणि आमची तयारी आहे, आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही कशा पद्धतीने लढू शकतो, आमच्या जातीचं समीकरण कसं आहे, या संदर्भात सगळी चर्चा जी आहे ती Jarange पाटील यांच्यासोबत करतायत आणि Jarange पाटील या सगळ्या लोकांशी, या सगळ्या मराठा बांधवांशी चर्चा करून सगळा निर्णय जो आहे तो एकोणतीस तारखेला घेणार आहे. मात्र तोपर्यंत तुम्ही काय आहे, जी तयारी असते विधानसभा निवडणुकीला उभं राहण्याची, जी कागदपत्र असतील ती सगळी कागदपत्र जे आहेत ते काढून ठेवा, तयारी करून ठेवा. मात्र उभे करायचे की पाडायचा हा सगळा निर्णय जो आहे तो आपण एकोणतीस तारखेला घेऊ, अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती Jarange पाटलाची आहे. आणि आता मराठा बांधवांनी जे आहे ते येण्यासाठी, भेटीगाठी करण्यासाठी Jarange पाटलांकडे गर्दी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे परवापासून जी ॲक्च्युअल जी मुलाखती आहेत Jarange पाटील या सगळ्या जे इच्छुक आहेत त्या सगळ्या लोकांचे जे आहे ते मुलाखती घेण्याला सुरुवात करणार आहे.
नक्कीच या ठिकाणी जुन्नरवरून एक कमेंट यायला लागलेली आहे दे की जुन्नर तालुक्यात मतदान दीड लाख जवळपास म्हणजे आहे गेलेलं आहे. आपलं नेट बंद चालू बंद चालू होतं, व्यवस्थित क्लिअर दिसतंय का? आणि गरीब उमेदवार द्यावेत असंही सांगितलं जाते, काय म्हणाल तुम्ही?
आपण जर बघितलं तर अनेक भागांमध्ये, अनेक विधानसभा मतदारसंघांमध्ये मराठा बांधवांचं जे आहे ते वोटिंग जर बघितलं आपण, मतदान जर बघितलं तर लाख, दीड लाख, दीड लाख, दोन लाख अशा पद्धतीचं फरकानं मतदान आहे. त्यामुळं जर निवडून यायचं असेल तर दीड लाख किंवा एक लाख सत्तर हजार, ऐंशी हजार, एक लाखाच्या पुढं मतदान समजा लागत असतं. मग त्यामुळं मराठा बांधवांचं अशा पद्धतीचं जर मतदान असेल तर मराठा उमेदवार का निवडून येऊ शकत नाही, अशा पद्धतीचा प्रश्न जे आहे ते अनेक जे आहे ते लोकांना, अनेक मराठा बांधवांना पडलेले आहे. त्यामुळं मराठा बांधवांनी सुद्धा उभं राहावं, मराठा आंदोलकांनी जे आहे ते Manoj Jarange पाटील यांनी उमेदवार द्यावे आणि यांना धडा शिकवावा अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती सगळ्या मराठा बांधवांनी घेतलेली आहे. त्यामुळे सगळे मराठा बांधव जे आहेत ते आज Manoj Jarange पाटील यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि आजपासून खऱ्या अर्थानं भेटीगाठी जी आहे ती सुरू झालेली आहेत. तीस तारखेला याचा निर्णय होणारच आहे. मात्र निवडणुकीला उभं राहण्याची तयारी जी आहे ती दर्शवत आहेत. अनेक मतदारसंघामध्ये अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी भेटीगाठीसाठी मनोजदादा Jarange पाटील यांची भेट घेण्यासाठी जे आहे ते मुलाखती घेणार आहेत. मात्र आता सरकारकडून जी अपेक्षा होती ती अपेक्षा आता मनोजदादा Jarange पाटील यांना राहिलेली नाही आहे. त्यामुळे एकोणतीस तारखेला जो निर्णय आहे तो निर्णय करतच आहे अशा पद्धतीची भूमिका जी आहे ते मनोजदादा Jarange पाटील घेतात. मनोजदादा Jarange पाटील हे पाहणं निर्णयाकडे अख्ख्या सरकारसह पूर्ण महाराष्ट्र.
नक्कीच या संपूर्ण निर्णयाकडे सरकारसह लक्ष आहे आणि सध्याचं हे दृश्य आपण पाहतोय Antarvali सराटीतून आहे. आणि वीस तारखेपर्यंत ज्यांना ज्यांना उभं राहायचं आहे, जे इच्छुक आहेत त्यांनी भेटीला यावं असंही काल Nashik मधून आव्हान संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांनी केलं आहे. आणि का काल रात्री अकरा वाजता जवळपास दादा Antarvali सराटीमध्ये पोहोचले, तर आज सकाळपासूनच या ठिकाणी बरेच इच्छुक उमेदवार आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. जुन्नरमधून सुद्धा अनेक म्हणजे बापू पा फाटे किंवा माऊली खंडागळे यांना उमेदवारी द्यावी म्हणून अशा कमेंट यायला. बघूया येत्या काळामध्ये काय ठरतं, माणसं उभी के केली जात आहेत का पाडली जात आहेत, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष एकोणतीस तारखेलाच म्हणजे असणार आहे. आणि आत्ताच अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे.
काल बँक ऑफ महाराष्ट्राचे ब्रँच मॅनेजर धीरेंद्र कुमार सोनकर यांना तेरा.
ना.
हे बघा, मी पुऱ्या राज्यात बघणार आहे, मी असं नाही करणार ना तुमची बिघडल्यासारखं.
पोरं वीस मुलं बी उभा करायचं. तुमच्या हातापायी माझ्या हातापायी समाज संपल ना. हा, त्यांना पाच वर्ष. हा, ते तर चार वर्ष आपण विचार करून चालतो. करायचं म्हणून म्हणून पहिले उभा
तुमचा आजा मराठा, तुमचा बाप मराठा, तुम्ही काय करता?
डायरेक्ट समाजाचं वाटलं इथून पुढं कोणी भेटणार नाही, कोणी मुंजीणार नाही.
त्याची पाय बुडाली वाटतं.
नाही, पण गडबड माझ्या आंदोलन नव्हतं. हे शंभर टक्के याला उभं राहायचं होतं म्हणून तिथं झक मारली किंवा कमून प्रश्न आणलाच नाही, हे ते अर्थ काढणार लोक. पण आपण एवढी गडबड नाही करणार, काळजी नका करू. समाजाचं वाटलं ना, तुम्ही पाऊलच नाही उचलणार. आपली आवाज जर संपली, समाजाची पावर जर संपली तर उभा करून डायल मारायचं. कुठं निघत काय होते ते सगळा विचार करून निघणार आहे, निघणार आहे, कशी कशी फोटो मारणार आहे, काय होणार आहे, सगळं ते बघूनच आपण
सकाळी उठून गेलो पुन्हा झोप.
हा म्हणणार, सगळं हा नाही म्हणणार. लोक लोक वर करून घे टाकले इच्छुक किती घेत मला बघून द्या ना, कोणा कोणाला किती कंठ आहे. हो बात करायचं नुसतं उभा राहायचा कंठ आहे, जातीला बी मोठं करायचा कंठ आहे. कारण संधी एक नसते. आमदार केला उभा राहिलं, खासदार केला उभा राहिलं, तर मग लाल कुठं भेटायची संधी? विमान नव्हतं माणूस हाताने लावून धरलं का त्याचं सोनं नाही होत वाटतं. हे पहिल्यापासून अति छान संध्या लय असतात, काही अति नगराध्यक्ष होतं, काही पण संध्या काही करता येत. पंचायत समितीचे सभापती.